त्या या आनंद घेऊ शकता आहेत. यासाठी प्रशासनाचेही तितकेच आभार, कारण त्यांच्या या सोयीमुळे किंवा त्यांच्या या यंत्रणेमुळे या छोट्या मुलींपासून आता कितीही उत्साहानं वाजवते ते, पाठीमागे त्याच्या छोटं भाडे दिसते, त्याचा छोटा ढोल आहे, खूप उत्साहाने त्याचा वाजवण्याचा ताल बघा, बरोबर त्या तालावरतीही तो वाजवतोय.
खरं, या चिमुकल्यांना बघून खरंच खूप उत्साह आपल्यामध्ये संचारतो.
घर बसल्या आपण ही दृश्य पाहू शकतोय आमच्या या लाईव्हच्या माध्यमातून. प्रत्येक ठिकाणी आज कोल्हापूरमध्ये इराणी खाणीवरती जिथं आपलं कन्व्हेयर लावलेलं आहे, जिथं मोठ्या मूर्तींचं विसर्जन होणार आहे, त्याचबरोबर मिरजकर तिकटी, बिनखांबी, महाद्वार रोड, पप्पाची तिकटी, याच्यासोबत राजाराम तलाव वगैरे या ठिकाणीही विसर्जन चालू आहेत. परंतु आपण सध्या पाहतो इराणी खाणीवरचं मिरजकर तिकटी, बिनखांबी, महाद्वार रोड आणि पापाची तिकटी. आता आपल्याला ही दृश्य दिसतात ही बिनखांबी गणेश मंदिराजवळची आहेत. ढोल ताशा पथकासोबतच भाग्यश्रीजी आपल्याला या महिलांचं जे पथक, लेझिम पथक दिसतंय, हे एक पारंपरिक लेझिम खेळण्याचा जो ताल आहे ना, तो पूर्वी आम्ही तरी सहसा लग्नांमध्ये, म्हणजे त्या काळी स्पीकर किंवा इतर गोष्टी लाईट जास्त नसल्यामुळं लेझिम पथक कंपल्सरी असायची आणि ती आज महिला खेळताना पाहतो ना, खूप बरं वाटतंय, कारण त्यांना त्याचा आनंद कधी घेता येत नव्हता. आज या मिरवणुकीच्या दरम्यान का असेना, त्या निमित्ताने का असेना, त्या त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत आणि मोठ्या उत्साहाने सहभागी होत आहेत.
खरंय, आपल्या भारतीय सांस्कृतिक परंपरा असणारे आपलं हे लेझिम. पूर्वीच्या काळी डॉल्बी किंवा बाकीच्या सिस्टीम्स नसल्यामुळे हे जे लेझिम खेळणं आणि एक प्रकारचा व्यायामच असायचा प्रत्येकासाठी, आणि व्यायामासोबतच मनाला आणि शरीराला आनंद देणारा हा खेळ होता. तो सध्याही आपली तरुण पिढी जोपासतीये हे पाहून खरंच खूप बरं वाटतं.
नाही, यातून अजून एक आहे की पुढच्या पिढीला सुद्धा याच्यातून चांगले मेसेज जात आहेत की बाबा आपल्या परंपरा ह्या काही वेगळ्या किंवा काळवंडलेल्या नव्हत्या, तर त्या अशा पद्धतीच्या होत्या की ज्याच्यातून आंतरिक आनंद वेगळा मिळायचा. भक्तीचा आनंद आहेच, त्याचसोबत या संगीताचा जो वेगळा आनंद आहे तो आहे आणि तो परत त्याकडे लोक कुठंतरी वळताना दिसत आहेत आणि वेगळा वेगळ्या उत्साहाचा हा माहोल आपण सध्या आमच्या या लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय.
खरं.
मोठ्या गणेश मूर्ती आता विसर्जनाला जात आहेत. पोलीस बंदोबस्तही तितकाच मोठा आहे. आज प्रशासन यंत्रणा पूर्ण ऍक्टिव्ह मोडवरती पूर्ण शहरभर काम करते.
खरंच आपल्या या मिरवणूक सोहळ्याचं थेट प्रक्षेपण आपण सध्या दाखवतो आहोत.
आता आपले प्रतिनिधी चेतन मिठारी LIVE येत आहेत आणि पाहूयात थेट तिथूनच.
ही क्रेनची व्यवस्था करण्यात आली आहे. आता आपण इराणी खणीमध्ये या रबरी बोटीमध्ये आहोत. याच्यातनं आपण बघणार आहोत की कशा पद्धतीनं मोठ्या गणेश मूर्तींचं विसर्जन या ठिकाणी पार पडतंय. आता माझ्या बाजूला तुम्ही बघू शकताय की एक मोठी गणेश मूर्ती जी आहे त्या मूर्तीचं या ठिकाणी क्रेनच्या साहाय्यानं विसर्जन केलं जात आहे. इराणी खणीमध्ये विसर्जनासाठी महानगरपालिकेची ही व्यवस्था आहे. यामध्ये कन्व्हेअर बेल्ट असेल, तराफे असतील, त्याचबरोबर मोठ्या मूर्तींच्यासाठी क्रेन असेल, अशा 4 क्रेन या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी एका क्रेननं आता ही मोठी गणेश मूर्ती या ठिकाणी इराणी खणीमध्ये विसर्जित केली जाते. ती थेट दृश्य आपण या ठिकाणी बघतोय. आता आपण पाहतोय की मोठी मूर्ती या ठिकाणी विसर्जनासाठी आणली आहे. क्रेनच्या माध्यमातून ती विसर्जित केली जाते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी साद घालत विघ्नहर्त्या गणरायाला या ठिकाणी निरोप दिला जातोय. पुढच्या वर्षी लवकर येण्याचं वचन बाप्पाकडनं घेतलं जातंय आणि या ठिकाणी मोठ्या गणेश मूर्ती क्रेनच्या साहाय्यानं कशा पद्धतीने सोडल्या जात आहेत याचीही थेट दृश्य आपण या ठिकाणी एस न्यूजच्या माध्यमातून बघतोय. महानगरपालिकेच्या वतीनं ही यंत्रणा या ठिकाणी सज्ज केलेली आपल्याला पाहायला मिळते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी साद घालत श्री विघ्नहर्त्या गणरायाला या ठिकाणी निरोप दिला जातोय. मोठ्या गणेश मूर्तींसाठी क्रेनची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. क्रेननं कशा पद्धतीनं हे विसर्जन केलं जातंय गणरायाच्या मूर्तीचं ते आपण या ठिकाणी बघू शकतो. एस भक्तीच्या थेट प्रक्षेपणातून आपण ही पुन्हा यावे गणराया या थेट प्रक्षेपण सोहळ्याचे मुख्य प्रायोजक आहेत
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
तर सहप्रायोजक आहेत
भंडारी ग्रुपची भंडारी कांदा लसूण मसाला चटणी, चव कोल्हापूरची, स्वाद महाराष्ट्राचा.
मोहिते सुझुकी.
सर्व मानसिक समस्यांवर हिप्नोथेरपी आणि काउन्सिलिंग करणारे डॉक्टर उत्तम गव्हाणे यांचे संमोहन उपचार केंद्र.
ते लाव तिथं, ते वर लाव वर. हां हां, बोला आचारी बुवा.
साहेब, जेवणाचं सगळं साहित्य घेतलंय, फक्त चटणी घ्यायची राहिल्या. कुठली घेऊ?
अहो कोणती चटणी घेऊ काय विचारताय? घ्या कोणती आणि या लवकर. हा झालं का रे?
अहो कोणतीही चटणी.
हा,
एकुलता एक मुलीचं लग्न आहे माझ्या. 2-3 हजार लोकांचं जेवण बिघडलं तर?
बिघडलं तर बिघडलं, पुन्हा करायचं.
अरे बाळा, लग्नाचं जेवण थोडीच पुन्हा पुन्हा बनवता येतं.
म्हणूनच म्हणते, जेवण घरचं असो वा लग्नाचं, जेवणाची रंगत वाढवते फक्त आपली भंडारी कांदा लसूण मसाला चटणीच.
आचारी बुवा, आता आपल्या जेवणात पडेल फक्त भंडारी कांदा लसूण मसाला चटणीच.
अहो सांगायच्या आधीच घेऊन ठेवल्या.
कारण आता आली आहे भंडारी ग्रुपची भंडारी कांदा लसूण मसाला चटणी, म्हणजे चवीची हमी. लग्न असो वा मुंज, बारसा असो वा वाढदिवस, जिथे बसेल पंगत तिथे येई रंगत. तर आजच खरेदी करा भंडारी ग्रुपची भंडारी कांदा लसूण मसाला चटणी. चव कोल्हापूरची, स्वाद महाराष्ट्राचा.
सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत आणि सर्वांना अनंत चतुर्दशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रविकिरण इंगवले, माजी महापौर आणि शहर प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कोल्हापूर. माननीय सौभाग्यवती तेजस्विनी रविकिरण इंगवले, माजी नगरसेविका, कोल्हापूर महानगरपालिका. सर्व शिवसैनिक हितचिंतक, कोल्हापूर. सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत आणि सर्वांना अनंत चतुर्दशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संजय पवार, उपनेते, कोल्हापूर जिल्हाप्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. सर्व शिवसैनिक हितचिंतक, कोल्हापूर जिल्हा.
आताच आपण थेट इराणी खाणीवरून विसर्जन मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण पाहिलं आणि जिथं आता इथं महिला अरे आपल्या मधुरिमा राजे दिसत आहेत, महिलांच्या बरोबर लेझिम पथकाबरोबर ताल धरलेला आहे आणि यामध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये सर्व नेते आणि सर्व कार्यकर्तेही आहेत आज. आणि यामध्ये छत्रपती घराण्यातून आताच आपण पाहिलं बेबी राजे, मधुरिमा राजे यांनी लेझिम पथकाबरोबर ताल धरलेला.
खूप उत्साहात मिरवणुका सुरू आहेत आणि आताच आपण आपले प्रतिनिधी यांच्याकडून पाहिलं की इराणी खाणीवरती मोठ्या मोठ्या मूर्तींचं सध्या हे तिथं विसर्जन चालू आहे. दिवसभरामध्ये वेगवेगळी माहिती आमच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून आपण घेऊन येणारच आहोत आणि त्याचबरोबर जे काही वेगळेपण आहे विसर्जन मिरवणुकींचं तेही आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक आहेत गोकुळ दूध संघ, सहप्रायोजक आहेत भंडारी ग्रुप, मोहिते सुझुकी आणि सर्व मानसिक समस्यांवर हिप्नोथेरपी आणि काउन्सिलिंग करणारे डॉक्टर उत्तम गव्हाणे सर यांचे संमोहन उपचार केंद्र. लाईव्हमध्ये पुढे.